नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news portal मध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिका निवडणुकीचा प्रचार जवळजवळ आता निर्णायक टप्प्यावरती आला आहे असं काही म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण काल पालकमंत्र्यांची सुभाष चौकात भाजपच्या उमेदवारांसाठी सभा झाली, दुसरीकडं शिवसेनेची सभा झाली आणि या सभेला खासदार धैर्यशील मोहिते पाटील उपस्थित होते. यावेळी माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांचं देखील भाषण झालं. जगताप यांच्या सभेला गर्दी होती, हे तर सगळ्या तालुक्याला माहितीच आहे. दुसरीकडं पालकमंत्री गोरे यांनी देखील खूप मोठ्या अशा घोषणा केलेल्या आहेत. पालकमंत्र्यांनी जगताप आणि सावंत या दोघांवरती टीका केली होती. एकतर जगताप यांनी देखील टीका केली, त्यांनी सावंत गटावर देखील एकदम कडक शब्दात टीका केलेली आहे. सभानंतर आज सावंत गटाची एक रॅली झाली. करमाळा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सावंत गट या निवडणुकीत उतरलेला आहे. नगराध्यक्ष पदाचे जे त्यांचे उमेदवार आहेत ती म्हणजे मोहिनी सावंत या आहेत आणि या रॅली नंतर मात्र या दोन्हीही विरोधकांची झोप उडाली असं एक राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहे. कारण एक आपण सुरुवात पाहूयात. पोत्रे नाका येथून ही रॅलीची सुरुवात झाली. प्रभाग क्रमांक 1 आणि 2 ही जी आहेत ती म्हणजे सावंत गटाचे बालेकिल्ले आहेत आणि इथूनच या रॅलीची सुरुवात झाली. आतापर्यंत जगताप यांची सभा पाहिली आणि भाजपची बी सभा पाहिली. या दोन्हीच्या तुलनेत आजच्या रॅलीला गर्दी जास्त होती. ही गर्दी किती होती, कशी मोजायची, तर जय महाराष्ट्र चौक येथे मी स्वतः या रॅलीचे निरीक्षण करत होतो. मी तिथून व्हिडिओ सुरू केला, म्हणजे ज्यावेळेस सुरुवात झाली, पहिला माणूस आला तिथून ह्या रॅलीची सुरुवात केली. तर त्या रस्त्याची स्थिती आणि एकूण जर गर्दी जर पाहिली तर माझा 5 मिनिट आणि 2 सेकंदांनी व्हिडिओ संपला. म्हणजे गर्दी संपल्यानंतर मी तो व्हिडिओ बंद केला होता. म्हणजे तिथून त्या समोर नागरिक जायला तेवढा वेळ लागत होता. यावरून ह्या गर्दीला प्रतिसाद होता असं एक चित्र यामुळे दिसलेलं आहे. गर्दीत नेमकं कोण होतं, तर या गर्दीत मुस्लिम, दलित यासह बहुजन समाज या रॅलीमध्ये दिसला. या रॅलीचं आकर्षण असं होतं की त्यांचं जे चिन्ह आहे त्या चिन्हाचे झेंडे याबरोबर छत्र्या यांनी लक्ष वेधून घेतलं. यामध्ये आणखी एक दुसरं नियोजन, या रॅलीचं एवढं सूक्ष्मपणे नियोजन होतं. पुढे माजी नगरसेवक संजय सावंत आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मोहिनी सावंत हे दोघे सर्वांना नमस्कार करून मतदानाचं आवाहन करत होते. त्यानंतर पाठीमागं महिला होत्या, सर्व धर्मीय महिला या रॅलीत दिसल्या. महिलांच्या नंतर पाठीमागे सावंत गटाचे मार्गदर्शक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते म्हणजे विठ्ठलप्पा सावंत आणि त्यांच्याबरोबर अनेक ज्येष्ठ मंडळी दिसत होती, जी की जनाधार त्यांच्या मागं असू शकतो असे चेहरे त्यांच्या बरोबरती होते. त्यानंतर मागच्या टप्प्यात जी मंडळी होती ती मागच्या टप्प्यातली मंडळी होती. ही निवडणूक ज्यांच्या नेतृत्वाखाली लढली जाते अशी एक चर्चा आहे. आश्वासक चेहरा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते म्हणजे सुनील सावंत आणि त्यांच्या बरोबर होते ते करमाळा पंचायत समितीचे माजी सदस्य आणि आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक ॲडव्होकेट राहुल सावंत. तीन टप्प्यांमध्ये सावंत कुटुंबीय लोकांमध्ये सहभागी झाला असल्याचं या निमित्ताने दिसलं. यात आणखी एक दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की ज्या पद्धतीनं भाजपची एक निवडणुकीची स्ट्रॅटजी आहे ती म्हणजे MY म्हणजे महिला आणि युवक. तसंच या निवडणुकीत सावंत गटाची एक जणू काही स्ट्रॅटेजीच होती ती म्हणजे DM म्हणजे दलित आणि मुस्लिम मतं त्यांनी जवळजवळ स्कॅच केल्यात असं या रॅलीच्या माध्यमातून दिसलं. मात्र या गर्दीचं रूपांतर मतात होईल का, हेच वातावरण टिकेल का, हे पाहावं लागणार आहे. यातील दुसरी राजकीय बाब यामधली अशी आहे, काल जगताप यांच्या सभेसाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील उपस्थित होते. या सभेला आमदार नारायण आबा पाटील हे येणार आहेत अशी एक चर्चा होती. तसा त्यांचा फोटो देखील त्यांच्या बॅनरवरती झळकला. आमदार नारायण आबा पाटील हे या सभेला आले नाहीत. ते का आले नाहीत? या रॅली दरम्यान अशी एक चर्चा होती की सावंत गटाचे सुनील सावंत यांनी नारायण आबांना सांगितलं की तुम्ही इथे येऊ नका, तुम्ही आलात तर आमच्या मतावरती परिणाम होऊ शकतो. हा एक मेसेज या निमित्ताने फिरत होता. म्हणजे अनेकांच्या तोंडातून हे शब्द येत होते की काल आबा का आले नाहीत, तर आबा न येण्याचं कारण सुनील बापू यांनी त्यांना सांगितलं होतं अशी एक चर्चा आहे. यावरती अधिकृत कोणीही बोललेलं नाही, मात्र एक चर्चा होती. आणि जर तसं झालं असेल तर तो सावंतांच्या दृष्टीने फायद्याचा विषय मानला जात आहे. याचा परिणाम जगताप गटावरती होऊ शकतो. आणखी तिसरा ह्याच्यातला जो परिणाम आहे तो म्हणजे यामध्ये जी सहभागी झालेली मतदार होता, नागरिक होते, ते नागरिक हे मुस्लिम ही जगतापांची वोट बँक मानली जाते. मात्र ती वोट बँक जर सावंत गटाकडे गेली तर याचा निश्चितच फायदा होईल, मात्र याचा तोटा जगताप गटाला होईल असं एक बोललं जात आहे. आणि यातील आणखी दुसरा एक जो महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कालच्या सभेत सावंतांना जे काही दोघांकडून बी डिवचण्यात आलं होतं, भाषण जर त्यांना लागू होत असेल तर या सगळ्यांना उत्तर आज सावंतांनी जनमतातून म्हणजे जनाधारातून किंवा गर्दीतून दिलं आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण याचा परिणाम किती होईल हे तर पाहावं लागणारच आहे. मात्र आजच्या रॅलीतून मात्र एकतर सावंत गटाचं अतिशय सूक्ष्मपणे नियोजन, गर्दी करण्याची वापरलेली स्ट्रॅटजी आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे याचं जर मतात रूपांतर झालं तर नक्कीच ही गर्दी विरोधकांची झोप उडवल्याशिवाय राहणार नाही. कारण सावंतांना आता हलक्यात घेऊन चालणार नाही. अजूनही एक चर्चा अशी आहे की ही निवडणूक जगताप विरुद्ध देवी अर्थात भाजप यांच्यात होईल असं एक गुप्तपणे अशा एक चर्चा आहेत. मात्र या चर्चा वेगळ्या आहेत. राजकारणात कधीही काहीही वातावरण बदलू शकतं आणि आज या रॅलीचं रूपांतर मतात जर झालं तर सावंत हे आघाडीवरती जाऊ शकतात. विरोधकांनी यातून काय बोध घेतील हे पाहावं लागणार आहे. मात्र आजच्या घडीला तर सावंत रॅलीच्या माध्यमातून जिंकलेले आहेत आणि त्यांनी मात्र भाजप आणि जगतापांची झोप उडवली आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि तशी चर्चा देखील करमाळ्याच्या राजकारणात सुरू झालेली आहे. या रॅलीचा काय परिणाम होऊ शकतो, नेमकं तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.